Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत आपण पाहिलं की एजेच्या वाढदिवसाची पार्टी सुरू असते. पार्टीमध्ये AJ लीलाच्या नावावर पन्नास टक्के शेअर्स करतो. हे सगळं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे पार्टी दरम्यान लीला दुर्गाला पार्टीसाठी खाली घेऊन येते. खाली घेऊन येताना दुर्गाचा शिडीवरून पाय घसरतो आणि ती पोटावर पडते. दुर्गा गरोदर असल्यामुळे सगळेच घाबरतात. यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. या सगळ्यामुळे लीला घाबरते. तिला असं वाटतं की हे सगळं तिच्यामुळे झालंय, पण या सगळ्यामागे किशोरचा हात असतो. नुकतंच आलेल्या प्रोमोनुसार या अपघातामुळे लीलाने देव पाण्यात ठेवलेले असतात. दुर्गा आणि तिचं बाळ दोघेही सुखरूप असायला हवे अशी ती देवाकडे प्रार्थना करते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये AJ डॉक्टरांना विचारतो की आता दुर्गा आणि बाळ कसे आहेत? तर तेव्हा डॉक्टर म्हणतात की आम्ही फक्त बाळाच्या आईला वाचवू शकलो, पण बाळाला नाही. यावर सगळेजण शॉक होतात. त्यामुळे आता मालिकेत आपल्याला हा नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे.
दुर्गा आणि तिच्या बाळाला काहीही होता कामा नये. ते दोघंही अगदी सुखरूप घरी यायला हवेत.
डॉक्टर, बाळ आणि दुर्गा कसे आहेत?
I am sorry A J, आमच्या प्रयत्नांना यश नाही आलं. आम्ही बाळाच्या आईला तर वाचवू शकलो, पण बाळाला नाही, पण बाळाला नाही, पण बाळाला.
आम्ही बाळाच्या आईला तर वाचवू शकलो.
पण किशोरने दुर्गाचा अपघात घडवून आणल्याचं सत्य लीलाला समजेल का? त्याबरोबरच या सगळ्यावर AJ मान्य करेल का की या सगळ्यामध्ये लीलाची काहीच चूक नाहीये? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दुर्गा खरंच गरोदर असेल की तिने हे सगळं नाटक केलेलं असतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.